कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमध्ये शुक्रवारी भारतीय जनता पक्षाची महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीला भाजप नेते सूर्यकांत दळवी यांनी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. भाजपमध्ये येण्यास उशीर झाल्याचं त्यांनी कबूल केलं, मात्र कोणत्याही बैठकीला उशिरा पोहोचत नाही असंही देखील ते म्हणाले. खेडमधील या बैठकीला उशीर झाल्याबद्दल त्यांनी पक्षाची जाहीर माफी मागितली, ज्यामुळे सर्वांचे लक्ष वेधले गेले. दळवींनी आपल्या भाषणात नाव न घेता रामदास कदमांवर जोरदार टीका केली आहे. खेडच्या बंगाली बाबामुळेच मला या आढावा बैठकीला येण्यास उशीर झाला असा उपरोधिक टोला त्यांनी लगावलाय. दळवींच्या या विधानावर सभागृहात एकच हशा पिकला आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. पुढील निवडणुकांबाबत बोलताना दळवींनी युतीची इच्छा व्यक्त केली, पण त्याचवेळी मित्रपक्षांना त्यांनी एक स्पष्ट इशारा देखील दिलाय. जर समोरचे युतीसाठी तयार नसतील तर भाजप स्वबळावर निवडणुका लढवेल आणि आपलं अस्तित्व दाखवून देईल असं दळवी म्हणाले. दळवींच्या या वक्तव्यानं भाजपचा आत्मविश्वास आणि रणनीती दिसून आली, ज्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
नगरपंचायत आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढणं आणि जिंकणं हे क्रमप्राप्त आहे. आणि ह्या जर तुम्हाला आपल्याला जर जिंकायच्या असतील तर उमेदवारांचे निर्णय मंडल अधिकाऱ्यांनी प्रत्येक गणात जाऊन कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन एक विचारानं एक मतानं असे जर उमेदवार तुम्ही जे ठरवाल ते 100% निवडून येतील असा मला पूर्ण आत्मविश्वास आहे.